महेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
चार नंबर धुलारीपाड्यामध्ये या ठिकाणी गुजराती समाज आणि इतर समाज या ठिकाणी मिळून जुळून राहत आहेत. लोकांना गेल्या पंधरा वर्षापासून पाणी नाही, तीन दिवसानंतर पाणी येते असं महिलांची समस्या आहे. या ठिकाणी गटारी तुंबलेल्या आहेत, या तरुणांना मैदान नाही आहे. या ठिकाणी महिलांसाठी या भागामध्ये शौचालयाची मोठ्या प्रमाणात समस्या आहे. पोलिसांच्या या ठिकाणी बीट मार्शल येत नाही, त्यामुळे महिला असुरक्षित आहेत. अशा या लोकांच्या अनेक समस्या त्यांनी सांगितल्या आणि मी त्या ठिकाणी आल्यानंतर तिथली परिस्थिती बघितलेली आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये आमदार गणपत गायकवाडने कोणताही विकास केला नाही, पूर्ण भकास केलेला आहे. ह्या लोकांचा आक्रोश पाहता मी त्यांना एवढंच सांगेन की आपण मला जो पाठिंबा दिलाय, जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, निवडून आल्यानंतर आपल्या पाण्याची समस्या असेल, या ठिकाणी महिलांच्या प्रोटेक्शनची समस्या असेल, तरुणांना हाताला काम मिळायची समस्या असेल, या सगळ्या गोष्टी तुमच्या इकडे करून देणार असं या ठिकाणी आश्वासन दिले. मी या सगळ्या समाजाचा धन्यवाद देतो की ज्यांनी मला या ठिकाणी बोलावलं आणि पाठिंबा दिला. धन्यवाद.
महेश दादा.